नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आणि धक्कादायक असणार आहे, म्हणून पाहायला विसरू नका. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सगळंच काही कळणार आहे की सरू देवी तुळजाआईच्या मंदिरामध्ये आलेली असते आणि इथे भजन कीर्तनाचा कार्यक्रम सुरू असतो आणि ते पाहून सरूच्या लक्षात येतं की आजपासून नवरात्रीची सुरुवात झालेली आहे, आज घटस्थापना आहे. आणि मग ती देवीला नमस्कार करते आणि म्हणते की देवी आई, मी आजपर्यंत तुझी जी काही सेवा केलेली असेल ना त्याचं सगळ्यांचं फळ माझ्या लेकीला भेटू दे. मात्र त्याच वेळी तिला त्या ठिकाणी कामिनी तिच्या गुंड्यांसोबत येताना दिसते, त्यामुळे ती खूपच घाबरते आणि कसाबसा स्वतःचा चेहरा लपवत तिथून असणाऱ्या लोकांमध्ये ती मिसळून जाते. दुसरीकडे आपण बघतो की स्पर्धेच्या ठिकाणी अन्नपूर्णा देखील आलेली आहे. अनिका विरुद्ध कमळी यांच्या कबड्डीचा अंतिम सामना बघण्यासाठी ती खूपच उत्सुक असते. तर दुसरीकडे कामिनीला मंदिरात पाहून सरू खूपच घाबरते, तिला काय करावं ते सुचतच नाही आणि मग ती पदराने तिचा चेहरा लपवत असते आणि त्या भजनामध्ये सामील होते. स्त्रीकडे आपण पाहतो की सामना अगदी रंगतदार वळणावरती आलेला आहे. कमळी आणि तिची टीम खूपच छान खेळत असतात. अनिकाच्या टीममधील मुलींना आऊट करत एक एक पॉईंट मिळवत असतात आणि त्यामुळे अनिका खूपच चिडचिड करू लागते. ती सगळा राग तिच्या टीममधील मुलींवरच काढते, त्यांना ग्राउंडवरच मारहाण करू लागते आणि हे पाहून इतर सगळेजण मात्र तिच्याकडे बघतच राहतात. नंतर हाफ टाईम होतो आणि सगळेच जण उत्सुकतेने पुढे काय होणार याची वाट बघत असतात. अन्नपूर्णा तिच्या दोन्हीही नातींना खेळताना बघून खूपच आनंदात असते. मात्र शेवटी दोन्हीही टीमचे सेम म्हणजेच एकवीस असे पॉईंट होतात. त्यामुळे मग सुपर रेडला सुरुवात होते. तो टॉस कमळी जिंकते आणि त्यामुळे अनिका अजूनच चिडते आणि मग त्यानंतर कमळी रेडसाठी तयार होते आणि ती जाते. सगळेच जण अगदी श्वास रोखून पुढे काय होणार याची उत्सुकतेने वाट बघत असतात. कमळी अनिकाला आऊट करून माघारी जाण्याची साठी निघते, मात्र तितक्यातच अनिका तिचा हात पकडते आणि तिला लात मारून खाली पाडते आणि मग तिच्या टीममधील सगळ्या मुली कमळीला पकडतात आणि हे पाहून सगळेजण घाबरतात. पुढे नेमकं काय होईल याची सगळेच जण उत्सुकतेने वाट बघत असतात आणि त्याचवेळी निंगी मोठ्याने ओरडून म्हणते की कमळी घाबरू नको, आपण इथपर्यंत कसं पोहोचलो आहोत आणि ते सगळं आठव आणि ये इकडे. त्या ऋषीसुद्धा म्हणत असतो की कमळी तू इथपर्यंत कशी पोहोचलेली आहे ते आठव आणि तुझ्या आईबाबांना आठव, तुझ्या आजपर्यंतचा संघर्ष आठव. आणि त्यावेळी कमळी ही डोळे बंद करून आणि मग तिला तिने सरूसोबत आणि आबांसोबत जे काही क्षण घालवलेले असतात ते आणि तिच्या इथपर्यंत पोहोचण्याचा संघर्ष आठवतो. मग त्यानंतर ती पूर्ण शक्तीनिशी स्वतःशी सुटका करून घेण्याचा प्रयत्न करते आणि त्यात ती यशस्वी पण होते. त्यामुळे तो सामना कमळी आणि तिची टीम जिंकतात आणि हे पाहून अनिकाला तर मोठा धक्काच बसतो. ती फक्त कमळीकडे बघतच असते आणि मग त्यानंतर सगळेजण टाळ्या वाजवून कमळीला आणि तिच्या टीमला शुभेच्छा देतात. सर्वजण यांच्यावरती कौतुकांचा वर्षाव करत आणि अनिकाला अजिबात सहन होत नाही आहे. म्हणून दुसरीकडे आपण पाहतो की देवळामधून पालखी निघालेली असते आणि सरोजा त्या पालखीसोबत सहभागी झालेली असते. मात्र कामिनी त्या गुंडांसोबत तिथेच असते आणि ती त्या पालखीमध्ये असणाऱ्या प्रत्येक बाईचा चेहरा अगदी निरखून बघण्याचा प्रयत्न कर करत असते. त्यामुळे सरोजा अजूनच घाबरते आणि मग ती कामिनीचं लक्ष नाही आहे हे बघून तिथून बाहेर पडते आणि एका ठिकाणी जाऊन लपून जाते. दुसरीकडे आपण पाहतो की अंतिम सामना संपन्न झालेला असतो. कमळीची टीम तो सामना जिंकलेली असते आणि मग त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पण सुरुवात होतो आणि आधी तर दोन्हीही टीमचं सगळेजण मनापासून अभिनंदन करतात. कमळीने आणि तिच्या टीमने ज्या पद्धतीने तो सामना जिंकलेला असतो त्यामुळे सगळेच जण अगदी त्यांच्यावरती कौतुकांचा वर्षाव करत असतात. त्यानंतर त्या कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख पाहुणे बोलायला लागतात आणि उभे राहतात. आधी तर ते अन्नपूर्णाला देखील स्टेजवरती बोलावून घेतात आणि मग ते कमळीच कमळीचं आणि तिच्या टीमचं अगदी भरभरून कौतुक करतात. त्यानंतर उपविजेती झालेली अनिकाची जी टीम असते तिला स्टेजवर बोलावलं जातं आणि मात्र अनिका रागातच म्हणत असते की मी कुठेही जाणार नाही आहे. पण ती रागिनी तिला समजावते आणि म्हणते की हे बघ, आपल्या सोसायटीमध्ये ना आपला एक स्टेटस आहे आणि रिस्पेक्ट आहे, त्यामुळे उगाच तिथे तमाशा करू नको आणि जे सांगतायत ते गुपचूप ऐक आणि स्टेजवरती जा. त्यामुळे अनिका रागातच स्टेजवरती जाते आणि सगळेजणं त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत असतात. मग अनिकाला आणि तिच्या टीमला ट्रॉफी देण्यात येते. मात्र ही अनिका रागातच ट्रॉफी घेते आणि ती दुसऱ्या मुलीकडे देऊन स्टेजवरून खाली देखील उतरून जाते आणि हे पाहून अन्नपूर्णाला खूपच वाईट वाटतं. आणि मग त्यानंतर अगदी ढोल ताशांच्या गजरामध्ये कमळीला आणि तिच्या टीमला स्टेजवरती बोलावण्यात येतं आणि सगळ्यात आधी तर कमळी तिथे असणारा शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा आशीर्वाद घेते आणि मग सगळ्या प्रमुख पाहुण्यांच्या पाया पडते. आणि त्याचवेळी अन्नपूर्णाचं लक्षात येतं की पायाला झालेल्या जखमेमुळे तिचं जा लक्ष जातं आणि तिला कमळीचं अजूनच कौतुक वाटतं. आणि मग त्यानंतर जे प्रमुख पाहुणे असतात ते कमळीला ट्रॉफी देण्यासाठी पुढे येतात आणि मात्र ही कमळी म्हणते की सॉरी, मला माफ करा, पण ही ट्रॉफी मी स्वीकारू शकत नाही. त्यामुळे सगळेच जण आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतात. अन्नपूर्णा तिला विचारते की काय गं कमळी, काय झालं तुला, ही ट्रॉफी का नको आहे? आणि त्याचवेळी कमळी म्हणते की अन्नपूर्णा आजी, शेवटचा सामना आपल्याच कॉलेजच्या दोन टीममध्ये झालेला आहे आणि दोन्ही टीम आपल्याच कॉलेजचा आहेत, म्हणजे हा विजय आपल्या कॉलेजचा आहे. मग आम्ही एकट्यानेच ही ट्रॉफी कशी काय स्वीकारायची? मला आता असं वाटतं की अनिकाच्या टीमने पण स्टेजवरती यायला हवं. आणि कमळीचं हे बोलणं ऐकून ते प्रमुख पाहुणेसुद्धा म्हणतात की खरंच बाळा, तुझे विचार खूप छान आहेत. तर अन्नपूर्णासुद्धा म्हणते की आमची कमळी आहेच गुणाची. आणि हे ऐकून अनिका रागातच रागिणीला विचारते की आमची कमळी म्हणजे? तर रागिणी तिला शांत राहायला सांगते आणि मग त्यानंतर अनिकाच्या टीमला देखील स्टेजवरती बोलावण्यात येते. अनिका खूपच चिडलेली असते आणि ती म्हणत असते की आता हिने हे काय नवीन ड्रामा सुरू केलेला आहे, काय माहिती काय करते. मात्र दुसरा पर्याय नसल्यामुळे ती तिच्या टीमसोबत स्टेजवरती जाते. सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत असतात आणि मग कमळी अनिका दोघी मिळून त्या ट्रॉफीचा स्वीकार करतात. तर मित्रांनो, ह्या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.